अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या 12 एप्रिल 2025, वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आलेली आहे चैत्र महिन्यातील पौर्णिमा. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करतो. हा दिवस आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही आजूबाजूला कुठेही हनुमानाची मंदिरं असतील तिथे बघाल तर उद्याच्या दिवशी होम जाळले जातात, हवन केले जातात, अभिषेक घातला जातो, पूजा अर्चा असते. या दिवशी अन्नदान केले जातात. या दिवशी हनुमानांची मूर्ती वगैरे असेल, म्हणजे तुमच्याकडे मंदिर असेल तर तिथून पालखी काढली जाते, व्रत धरले जातात, बऱ्याच गोष्टी केल्या जातात. कारण हा दिवस सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी उपाय आणि सेवांना एक विशेष आणि वेगळं महत्त्व दिलं जाते. जे लोक एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत, इतर वेळेस कधीच त्यांच्या तोंडात देवाचं नावही नसतं, ते लोक देखील हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत धरतात, हनुमानांची सेवा करतात, हनुमानांचं जप करतात, हनुमान चाळीसेचे पठण करतात. कारण हा दिवस वर्षभरात सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. जो दिवस क्लेश, कलह, संकट, बाधा, पिशाच्च बाधा ह्या दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आता उद्याच्या दिवशी आपल्याला खूप काही नाही जमलं तरीही चालेल, किंवा तुम्ही खूप काही केलं तरीही चालेल. फक्त उद्याच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उद्या हनुमानांच्या मंदिरात तुम्हाला गुपचूप ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही एक वस्तू उद्याच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात तुम्ही अर्पण केली तर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. तुमचे कितीही प्रश्न असतील ते सुटतील. कर्ज असेल सुटका मिळेल. कुठेही तुमच्या घरामध्ये क्लेश होत असतील, तुमच्या आयुष्यात कुणाशी तुमचं काही वाईट वाकडं असेल तर ते कुठेतरी मिटेल. तुमच्या घरावर येणारं एखादं मोठं संकट असेल तर ते संकट टळेल. कोणी सतत नजर लावत असेल त्यातून मुक्तता होईल. एखादा शत्रू खूप त्रास देत असेल, खूप कंटाळला असेल त्याच्या त्रासाला, तर हा उपाय केल्यानंतर शत्रूच्या त्रासातून तुमची कायमची मुक्तता होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे लवकर उठायचं आहे, पवित्र स्नान करायचं आहे. उंबरठ्याच्या समोर, तुळशीच्या समोर आणि आपल्या देवघरामध्ये छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. घरात जेवढी सकारात्मकता आणता येईल सकाळी तेवढी आणा. घरात कापूर जाळा, घरामध्ये धूप लावा. ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्याच्यानंतर आपल्याला उद्या बाजारातून एक नारळ घ्यायचा आहे. एक नारळ, श्रीफळ ज्याला म्हणतो, हे श्रीफळ. घरात ऑलरेडी नारळ असेल नवीन कोरं आणलेलं तर ते घ्या. फक्त तुम्हाला कुठली ओटीत वगैरे दिलेलं असेल तर ते नारळ घेऊ नका. बाकी कुठलाही एक छान पाणीदार नारळ घ्यायचा आहे. तो पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे, थोडासा तो सुकवायचा आहे. त्यानंतर त्या नारळाच्या वरती त्या नारळाच्या वरती तुम्हाला एक शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे. आता त्रिशूल जमत नसेल, यूट्यूबला तुम्हाला दिसेल कसं काढतात, सोपं आहे. पण तरीही तुम्हाला नाही जमलं तर शेंदुराने तुम्ही त्या श्रीफळावरती म्हणजे नारळावरती एक ओम काढा. ओम काढला तरीही चालेल, ठीक आहे. त्यानंतर त्या नारळाला एक लाल रंगाचा धागा बांधा. धागा बांधत असताना काय करायचं ना, नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा, जो धागा घेतलेला आहे तो एक वेळा गुंडाळायचा, एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. आपली इच्छा, आपलं मनोरथ जे असेल ते हनुमानांना सांगायचं. त्याच्यानंतर तो धागा पुन्हा एकदा गुंडाळायचा, पुन्हा गुंडाळला, पुन्हा एकदा हनुमान चालीसा म्हणायचा, आपली इच्छा सांगायची. असा हा धागा 7 वेळा त्या नारळाला गुंडाळायचा. 7 वेळा धागा गुंडाळून झाल्यानंतर शेवटच्या वेळी त्या धाग्याची एक घट्ट त्या नारळाला गाठ मारायची, ठीक आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे 7 धाग्यां म्हणजे 7 वेळा 7 वेळा गुंडाळलेला हा जो नारळ आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात तो फिरवायचा आहे. घराच्या बाहेर यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून तो नारळ उतरवायचा आहे. तसंच सरळ चालत तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जर बिना चपलीने गेलात तर उत्तम राहील, पण शक्य नसेल तर मग चप्पल घातली तरीही चालेल. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी बिना चपलीने हा नारळ घेऊन हनुमानाच्या मंदिरात जा. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर हा 7 धागे म्हणजे 7 वेळा गुंडाळलेला हा जो नारळ आहे हा हनुमानांच्या चरणांना अर्पण करा. हनुमानांच्या चरणांना हा नारळ अर्पण करायचा. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची. नारळ अर्पण केल्यानंतर त्या नारळाला बांधलेला धागा सोडायचा. कोणी ब्राह्मण वगैरे असतील त्यांना सांगा की नारळ इथे ठेवा, मात्र त्याला बांधलेला जो धागा आहे तो सोडून मला द्या. तो धागा तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचा आहे आणि घेतल्यानंतर तो धागा आपल्या उजव्या हाताला 7 वेळा गुंडाळून शेवटी गाठ मारून ठेवायचा आहे आपल्या उजव्या हाताला, ठीक आहे. आता तुम्हाला हा धागा तोपर्यंत तुमच्या हाताला ठेवायचा आहे जोपर्यंत तुम्ही त्या नारळातून हनुमानांना जी इच्छा सांगितलेली आहे ती पूर्ण होत नाहीये तोपर्यंत हा धागा सोडायचा नाही. शत्रुपीडा असेल, तांत्रिक बाधा असेल, शत्रू खूप त्रास देत असेल, काहीतरी तुमच्या मागे खूप संकट लागलेलं असेल, येणारं संकट असेल, जे काही असेल, हा धागा हाताला बांधल्यानंतर तुमच्यासोबत एक सुरक्षा कवच असेल, हनुमानांची कृपा असेल, त्यांचा एक पाठिंबा तुमच्यासोबत असेल. कुणी काहीही वाकडं करू शकणार नाही, कुणी कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला काहीच वाईट होणार नाही. आता हा धागा आता महिलांनी बांधला, काही मासिक धर्म आला तर ठेवायचा का, सुतक आलं तर ठेवायचा का? हो, एकदा धागा बांधला तर तो तसाच ठेवायचा. कमीत कमी एक 1.25 महिना तरी तो धागा आपल्या हाताला ठेवायचा.
सव्वा महिन्यानंतर किंवा 1-2 दिवसात, 4 दिवसात तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही 2 ते 4 दिवसात तो काढू शकता. किंवा जर सव्वा महिन्यात तुमची म्हणजे सव्वा महिन्यापर्यंत 100% खात्रीने सांगते कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल, कितीही बाधा इडापिडा असेल तो त्रास तुमचा पूर्ण कमी होईल. सव्वा महिन्यानंतर किंवा जर त्याच्या अगोदरच तुम्हाला अनुभव आला तर तुम्हाला हा धागा जो आहे तो सोडायचा आहे आणि त्याच हनुमान मंदिरामध्ये पायरीवरती किंवा हनुमानांच्या चरणांजवळ तो धागा तुम्हाला सोडायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. लाल किताबमधील हा उपाय आहे जो उद्या हनुमान जयंतीचा खास उपाय आहे. जसा नारळ तुम्ही गाठी बांधून हनुमान चालीसेचे पठण करून घरातून फिरवून जेव्हा तुम्ही तो मंदिरात नेऊन सोडाल त्या नारळामार्फत घरातील सगळी नकारात्मकता, इडापिडा, संकट, क्लेश सगळं घराच्या बाहेर जाईल. आणि जसा तुम्ही नारळाला बांधलेला धागा स्वतःच्या हाताला बांधाल तेव्हा सुरक्षा कवच तुमच्या सोबत राहील, इच्छा पूर्ण होईल आणि संकटांचा नाश होऊन नेहमी सकारात्मक शक्ती तुमच्या सोबत राहील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. खूप खर्चिक नाही आहे, खूप काही नाही आहे, काहीच नाही. उद्याच्या दिवशी काही नाही जमलं तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ.